मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व बाहीसाठी कॅप हाईट किती घ्यायची आहे आणि फॉर्म्युला वापरून ती कशी तयार करायची आहे ते सांगणार आहे. 2 इंचाच्या बाहीपासून 20 इंचाच्या बाहीपर्यंत तुम्हाला कॅप हाईट आपोआप काढता येणार आहे. मग ती बाही मनगटापर्यंत का असेना तुम्हाला कॅप हाईट मिळणार आहे. बघा मैत्रिणींनो, लक्षपूर्वक ऐका. दोन साईजचे वेगवेगळे ब्लाऊज आहे, पण त्यांची बाही जर एकाच मापाची आहे, 10 इंचाची आहे, तर कॅप हाईट त्यांना वेगवेगळी लागणार आहे. तर ती कशी, तर इथे मी तुम्हाला समजावून सांगते. बघा, इथे मी दोन साईज घेतलेली आहे. एक आहे 28 साईजचे ब्लाऊज आणि एक आहे 36 साईजचे ब्लाऊज. ह्या दोन साईज आहे. दोन्ही ब्लाऊजची बाही ही एकाच मापाची आहे, म्हणजे 10 इंचाची आहे. तर 10 इंचाची जर बाही तुम्हाला घ्यायची असली तर कॅप हाईट तुम्ही काय करता, 3 इंचच घेऊन घेता. तर तसे करायची नाही. लहान मापाच्या ब्लाऊजसाठी आणि मोठ्या मापाच्या ब्लाऊजसाठी बाही जरी एक असेल, 10 इंचाची असेल तरी कॅप हाईट ही वेगवेगळी लागणार आहे. तुमची साईज जर 36 साईज असली आणि बाही जर 10 इंचाची असली तर तुम्हाला 3 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. ती कॅप हाईट तुम्हाला परफेक्ट येईल. पण तेच जर तुमची साईज 28 असली आणि 10 इंचाची बाही असली तर कॅप हाईट तुम्हाला 3 इंच द्यायची नाही. तुम्ही जर 28 साईजसाठी कॅप हाईट 3 इंच दिली तर तुमच्या बाह्यामध्ये खूप मोठा चोळ निर्माण होतो. त्यासाठीच मी सविस्तर ही माहिती घेऊन आलेली आहे. तर शेवटपर्यंत अशाच पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगणार आहे, जेणेकरून कॅप हाईटचा प्रॉब्लेम तुम्हाला आयुष्यात कधीही येणार नाही. तर इथे तुम्हाला हे समजले असेल की लहान साईजसाठी आणि मोठ्या साईजसाठी कॅप हाईट ही वेगवेगळी घ्यायची आहे. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर मी तुम्हाला इथे दोन वेळेस समजावून सांगत आहे. बघा, इथे बाहीचा डायग्राम मी काढून घेतलेला आहे. तर ही आहे 36 साईजची बाही. तर या बाहीची कॅप हाईट 3 इंच मी घेतलेली आहे. तर बघा, तुमची जर लहान साईज असेल तर तुमची घडी ही कमी टाकल्या जाते, तर तुमची बाही एवढीच असणार आहे. मोठ्या साईजसाठी बाही एवढी असणार आहे, तशीच कॅप हाईट कमी होणार आहे. मोठ्या साईजसाठी जर कॅप हाईट कमी घेतली तर कोच कुठे निर्माण होणार आहे हे सुद्धा मी इथे तुम्हाला दाखवून देणार आहे. बघा, कोच खाली निर्माण होणार आहे आणि लहान साईजसाठी जर कॅप हाईट जास्त घेतली तर कोच वरती निर्माण होणार आहे, वरती कोच आल्यासारखा बाहीला येणार आहे. तुम्हाला खूप साऱ्या महिलाचे तसे दिसतही असेल. तर बघा, 3 पद्धतीने ही बाही कशी कट करायची याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. त्यापैकी एक जरी पद्धत तुम्हाला आली तरी तुम्हाला बाही कट करता येणार आहे. त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच जाऊन बघा, नक्कीच परफेक्ट बाही तुम्हाला कटिंग करता येणार आहे. त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते. तर चला आता आपण चार्ट बघूयात. तर इथे बघा, संपूर्ण साईज मी लिहून घेतलेल्या आहेत. तर 28, 30, 32 आणि 34साठी या चार साईजसाठी आपल्याला वेगळी कॅप हाईट लागणार आहे. 36, 38, 40, 42साठी वेगळी कॅप हाईट लागणार आहे.
44, 46, 48 आणि 50साठी वेगळी कॅप हाईट लागणार आहे.
तर बघा, इथे बाहीची लांबी मी लिहून घेतलेली आहे. आता समजा तुमच्या बाहीची लांबी 2 इंच असली, 2 इंचाची जर तुमची बाही असली तर तुम्हाला काय करायचं आहे, 28, 30, 32, 34 या छोट्या साईजसाठी त्याचे निम्मे करायचे आहे. आता 2 इंचाची बाही आहे तर त्याच्या निम्मे 1 इंच, तर कॅप हाईट तुम्हाला 1 इंच घ्यावी लागणार आहे. आता 3 साडेतीनसाठी 3च्या निम्मे करायचे आहे. 3च्या निम्मे किती होते, 1.5 इंच, तर तुम्हाला कॅप हाईट 1.5 इंच घ्यावी लागणार आहे, 1.5 इंच. 4 साडेचारसाठी 4च्या निम्मे करायचं आहे तुम्हाला. कॅप हाईट किती येणार आहे 4च्या निम्मे केले तर 2 इंच, तर इथे 2 इंच मी लिहून घेतलेले आहे. तर आता प्रत्येक साईजसाठी निम्मे करायचे नाही. आता पुढे तुम्ही लक्षपूर्वक बघा.
पुढे मी तुम्हाला सिक्रेट फॉर्म्युला सांगणार आहे आणि तो फॉर्म्युला कुठे लागू पडणार आहे ते सुद्धा सांगणार आहे. आता 5 आणि 6 इंचाच्या बाहीसाठी कॅप हाईट आपल्याला 2.25 इंच घ्यायची आहे, म्हणजे 2.25. 7 आणि 8 इंचाच्या बाहीसाठी आपल्याला 2.5 इंच घ्यायची आहे, म्हणजे 2.5 इंच. तर बघा, 4पर्यंत आपण निम्मे केले होते, पण त्यापुढे तसे आपल्याला करायचे नाही. तर इथे जे मी लिहून देत आहे तसेच तुम्हाला करायचे आहे. 9, 10, 11 इंचाच्या बाहीसाठी कॅप हाईट 2.75 म्हणजे 2.75 इंचच तुम्हाला घ्यायची आहे या 4 साईजसाठी. पुढच्या जे मोठ्या साईज आहे त्या साईजसाठी मी कॅप हाईट तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता 12 इंचाच्या पुढे जर तुमची बाही असेल, 12, 13, 20 साईजपर्यंत मनगटापर्यंत जर तुमची बाही असेल तर तुम्हाला कॅप हाईट ही 3 इंच घ्यायची आहे. म्हणजे ह्या जे 4 साईज आहे 28 ते 34पर्यंत ह्या 4 साईजसाठी इथे संपूर्ण 2पासून 12पर्यंत 20पर्यंत कॅप हाईट मी लिहून दिलेली आहे. समोरची फॉर्म्युल्याने कशी काढायची आहे ते सुद्धा आता आपण बघणार आहोत.
आता बघा, 36, 38, 40 आणि 42साठी 2 इंचाच्या बाहीसाठी आपल्याला कॅप हाईट 1 इंचच द्यायची आहे, 2-2.5 इंचाच्या बाहीसाठी. 3 साडेतीनसाठी हे जे 1.5 इंच आहे ते 1.5 इंचच द्यायची आहे. 4 साडेचारसाठी 2 इंच आहे तर 2 इंच द्यायची आहे. इथून पुढे बघा, इथे बदल झाला होता तसा इथे बदल होणार आहे, इकडेही बदल होणार आहे. या 4 साईजसाठी सुद्धा आपल्याला 4 इंचाच्या बाहीपर्यंत कॅप हाईट तीच द्यायची आहे. 1 इंच, 1.5 इंच आणि 2 इंच, 4 इंचाच्या बाहीपर्यंत. तिथून पुढे बदल होणार आहे. पहिले आपण 36, 38, 40, 42चं बघणार आहोत. तर बघा, 5 आणि 6साठी या लहान साईजसाठी आपण 2.25 इंच घेतली होती, तर मोठ्या साईजसाठी आपल्याला 2.5 इंच घ्यायची आहे. बघा, 5-6 इंच जर तुमची बाही लांबीला असेल तर तुम्हाला मोठ्या साईजसाठी 2.5 इंच घ्यायची आहे. तेच त्याच्यापेक्षा जर मोठी साईज असेल 44 ते 50पर्यंत, त्या साईजमध्येही तुम्हाला 2.5 इंचच घ्यायची आहे.
बाहीची लांबी जर 7 किंवा 8 असेल तर पहिले तुम्ही जे 2.5 इंच घेतली होती कॅप हाईट, तर आता पुढच्या 4 साईजसाठी तुम्हाला 2.75 इंच घ्यायची आहे. मध्यम साईजसाठी 2.75 म्हणजे 36, 38, 40, 42साठी 2.75 आणि समोरच्या 44 ते 50पर्यंत 3 इंच घ्यायची आहे. आता बाहीची लांबी जर तुमची 9, 10, 11 इंच असेल, एल्बो साईजपर्यंत जर तुमची बाही असेल तर 36 पासून 50पर्यंत आपल्याला फॉर्म्युला वापरायचा आहे. तर तो फॉर्म्युला आजपर्यंत तुम्हाला कुणीच सांगितलेला नाही, तर लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. तर मैत्रिणींनो, हे बघा, या साईजची बाही आपल्याकडे खूप चालते. सध्या या बाहीचा ट्रेंड आहे, म्हणजे 9, 10, 11 इंचाची बाही. तर या बाहीसाठी आता फॉर्म्युला कसा वापरायचा आहे? लहान साईज आहे त्यासाठी तर मी इथे 2.75 इंच लिहून दिलेले आहे, पण पुढच्या जे 8 साईज आहे 36 पासून ते 50 पर्यंत ह्या जे 8 साईज आहे त्यासाठी आपल्याला फॉर्म्युला वापरायचा आहे.
बघा, आता ही जी 36 साईज आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, 36ला 12ने भाग द्यायचा आहे. 36ला जर 12ने भाग दिला तर 12 त्रिक 36, तर कॅप हाईट तुमची 3 इंच येणार आहे 36साठी. 36 साईजचा ब्लाऊज असला आणि बाही 9, 10, 11 इंच असली तर कॅप हाईट किती येणार आहे तुमची, 3 इंच. तर इथे बघा, पहिल्यासाठी 3 इंच 36साठी. तेच जर तुमची साईज 38 असली तर तुम्हाला 38ला काय करायचं आहे, 12ने भाग द्यायचा आहे आणि जे उत्तर येईल ते इथे लिहायचे आहे. तर तुमचे उत्तर येणार आहे 3.1 इंच. 38 साईजसाठी 3.1 इंच, 40 साईजसाठी उत्तर येणार आहे तुमचे 3.3 इंच आणि 42साठी येणार आहे 3.5 इंच. हे तुमचे उत्तर येणार आहे. तेच बघा, 44 साईजसाठी तुम्हाला काय करायचं आहे, 44ला सुद्धा 12ने भाग द्यायचा आहे. 44 साईजचा ब्लाऊज असेल, बाही जर एवढी असेल 9, 10, 11 इंच तर तुम्हाला 12ने भाग द्यायचा आहे. तर उत्तर येणार आहे 3.6, म्हणजे 44साठी 3.6, 46साठी उत्तर येणार आहे 4.1, 48साठी उत्तर येणार आहे 4.3 आणि 50साठी उत्तर येणार आहे 4.5. तर बघा, ही झालेली आहे कॅप हाईट. 9, 10, 11 इंचाची बाही असेल आणि हे जर तुमचे माप असेल तर कॅप हाईट ही तुम्हाला द्यायची आहे. आता त्याच्याही पेक्षा मोठी बाही असेल, 12, 13, 20 पर्यंत जर तुमची बाही असेल तर लहान साईजसाठी तर हे मी 3 इंच लिहून दिलेले आहे, पण मोठ्या साईजसाठी तुम्हाला इथे 4 इंच घ्यायची आहे आणि ह्या समोरच्या त्याच्यापेक्षा मोठ्या साईजसाठी तुम्हाला ही कॅप हाईट 4.5 इंच म्हणजे 4.5 इंच घ्यायचे आहे.
तर इथे अगदी बारकाईने मी तुम्हाला सर्व साईजच्या कॅप हाईट तर लिहून दिलेल्याच आहे, त्यासोबतच मोठ्या साईजसाठी फॉर्म्युलासुद्धा दिलेला आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि कुणाला पेपर पॅटर्न हवे असतील तर आपल्याकडे पेपर पॅटर्नसुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर तसे तुम्ही मला मॅसेज करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.